ताई, मी नवरात्रीच्या डाएटमध्ये 3 किलो वजन कमी केलं. जर मी महिनाभर किंवा अजून 2 महिने हाच डाएट प्लॅन फॉलो केला तर किती किलो वजन कमी होईल? हो, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो, विचारणारे फार कमी असतात. तर नवरात्रीच्या डाएटमध्ये जो तुम्ही सगळं काही फॉलो करता ते तुम्ही लाँग टर्म करू शकत नाही, कारण जेव्हा उपास असतात तेव्हा आपण भाज्या खात नाही, आपण फळं खातो, पण ते सुद्धा कमी प्रमाणात खातो. ओके, तर शरीराची जी व्हायटामिनची गरज असते ती भरून निघत नाही. जर नवरात्रीच्या डाएटमध्ये तुमचं 3 किलो वजन कमी झालं असेल आणि तोच डाएट तुम्ही 3 महिने, 2 महिने करता आहे कंटिन्यू, तर तुम्ही आजाराला आमंत्रण देत आहे. तर नवरात्रीचे जे उपवास करतात त्याचा डाएट प्लॅन तो फक्त त्या दिवसासाठीच असतो, ठीक आहे. तो तुम्ही कंटिन्यू फॉलो नाही करायचा. त्याच्यामध्ये व्हायटामिन्सची, मिनरल्सची कमतरता असते आणि त्याच्यामुळे आजाराला आमंत्रण आपण स्वतःच देऊ शकतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.